श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती झाडे लावू नयेत हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी व कोणती झाडे लावू नयेत. पहिलं आहे, पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. दुसरं आहे, अंगणात तुळशी नक्की असावी, परंतु तिथे दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. तिसरं आहे, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, गृहकलह, अशांती, शुभ भय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. चौथी आहे, कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावी. पाचवं आहे, गुलाब आणि कोरफड हे दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. सहावं आहे, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. सातवं आहे, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर ते घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. आठवं आहे, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. नववं आहे, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्या. दहावं आहे, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर चांगले वाढते व मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. 11वं आहे, घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. 12वं आहे, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. 13वं, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. 14वं, पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. 15वं, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. 16वं, ज्या घराभोवती केळी, बोर, जांभूळ, महालू ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. 17वं, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचावही होतो. 18वं आहे, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे शुभ मानले जाते. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. 19वं आहे, नागकेशर म्हणजेच पांढरा चाफा, बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते.
20वां आहे, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. 21वां आहे, फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकता, जे घराच्या दक्षिणेला लावले आहे. 22वां आहे, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. 23वां आहे, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवधार, लक्ष, चंदन, अशोक, नागलता इत्यादी. 24वां आहे, प्लॉटमध्ये रुईचे झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सदस्य जाऊ शकणार नाही तेथे लावू शकता. 25वां आहे, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडासोबत लग्न लावतात आणि अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला जातो. 26वां आहे, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला लावल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची व्यवस्था चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. 27वां आहे, घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्याने हे बदलावे आणि त्याची पूजा अर्चा करण्याची गरजही नाही. घरात सुख समृद्धी नांदते. 28वां आहे, घरात भोवतालची झाडे शक्यतो माघ, भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू किंवा अनुराधा हस्त, उत्तरा फाल्गुनी, उत्तरा स्वाती आणि श्रावण या नक्षत्रावर कापावी. 29वां आहे, आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, फायदा होतो. 30वां आहे, औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांचे मुळे जमिनीला समांतर वाढवून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. त्यामुळे या वृक्षांच्या शेजारी विहिरी खाणारे हमखास पाणी लागते. 31वां आहे, घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वासही करीत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. तर अशा प्रकारे आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी शुभ आहे व कोणती झाडे लावणे अशुभ आहे हे पाहिले आहे. जर तुम्हालाही माझी माहिती आवडली असेल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.